बनवलंय, खूप भारी. आणि इथे अजून गोष्ट चांगली होत आहे, बघू शकताय तुम्ही. तरी हात धुतले आपल्या त्या आर्टच्या समोर, म्हणजे काय बोलायचं, ही आपल्या इंडियन लोकांना न समजणारी गोष्ट आहे. मुखी ghoda बघू शकता आपण, एक, दोन आणि तो आहे तीन. वाव, त्रिमुखी ghoda, वा. मी तुम्हाला सजेस्ट करतो की मेल्टनच्या बॉटल तुम्ही घेऊ शकता, खूप प्रॉपर चांगली क्वालिटी भेटते. मी स्वतः यूज करतो. सुस्वागतम फॅमिली, कशा आहेत सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर आता आपण आलो आहोत Kala ghoda फेस्टिवलला. गर्दी बघू शकताय का, त्याचा रिझन असा आहे की आज आहे लास्ट फेस्टिवलचा डे, म्हणून एवढी गर्दी आहे, अफाट लाईन आहे. आणि इथे वैभव आहे, सुयोग आहे. आमचा येण्याचा एक रिझन होता, पण तो रिझन आमचा फ्लॉप झालेला आहे. आर्यन्स गोविंदा पथक आपल्याला इथे भेटणार होतं, त्या लोकांनी स्पॅन स्पॅनचे जसे थर लावतो तसं इथे लावणार होते आणि लावलं ना त्यांनी, त्यांचं कम्प्लीट झालेलं आहे. तर आता बोललो की आता आलोय म्हटलं तर व्हिडिओ तर बनवूया आपण, तर बघूया. तर आपल्याला आता इथे सुरुवातीलाच एक डॉलचा एक art आपल्याला बघायला मिळतोय, बघू शकता. इथे सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि असं टाईप मध्ये घोड्याला अं, भांड्यांच्या ह्याच्याने एक सजवलेलं आहे, एक पैशाच्या ह्याच्याने आहे. क्या बात आहे, मस्त एकदम.
मनी लगा के मनी
हे काहीतरी भारी आहे, केकचा डेकोरेट करून बनवलेली कार आहे, खूप वेगळा असा art आहे. क्या बात आहे, एकदम भारी आणि एकदम युनिक असं आपल्याला सुरुवातीलाच बघायला मिळतोय. तेव्हा तिथे मस्त लिहिलंय.
टेस्ट तर करो, टेस्ट कर.
हा, एक मिनिट. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, celebrate twenty five glorious years of street art. क्या बात आहे. आपण जवळ जाऊन टेस्ट टच करूया. और टेस्ट ओ सॉफ्ट आहे.
सांग ना वैभव, सांगतो कोणता फ्लेवर आहे.
वैभव, कोणता फ्लेवर आहे?
काय चेरी है वो, चेरी है, चिली फ्लेक्स.
हा ते हा ना, ह्याला बघितलेलं वाटतं.
नीचे से केक है, क्रीम लगा हुआ है. वैभव, ही क्रीम कोणती आहे सांगू शकता काय?
नाही नाही, मला बघून तोंडात पाणी सुटलं, पण सॉरी, तो पाणी आपला पण नकली झालं, ते नकली आहे, पण खूप भारी असं art आहे.
वैभव सांगतो क्रीम कोणती आहे.
क्या बात आहे, मस्त, एकदम मस्त. चलो, वा, इथे इथे समोर या.
चला.
क्या बात आहे,
ये क्या?
एकदम भारी, एकदम भारी.
वा, या सुतलच्या ह्याच्याने याला आपण बोलू शकतो, त्याच्याने मस्त असा ghoda बनवलेला आहे. क्या बात आहे. हा, ghoda रिलेटेड म्हटलं तर इथे ghoda रिलेटेड असे खूप मस्त बनवलेल्या गोष्टी आहेत.
ब्लॅक थोड़ा फालतू
kala ghoda असं इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हे आता तुम्ही बघू शकता, ज्या या गोष्टी आपल्याला समजतंय की ते आपण बनवतो ना काही एक art च्या ज्याने कट करून असे जॉईन होणार आहे. आता याला पिलर्स काहीतरी शब्द आहे याचा, त्याचा मला लक्षात येत नाही, तसं बनवलंय, खूप भारी. आणि इथे अजून गोष्ट चांगली होत आहे, बघू शकताय तुम्ही. तरी हात घेतले आपल्या त्या art च्या समोर मध्ये काय बोलायचं, हे आपल्या इंडियन लोकांना न समजणारी गोष्ट आहे. बघू शकता त्या दिसलेलं art, क्या बात आहे. आपण घोडाच आहे, हे बघू शकता पुढे बघा. वाव, हे का बोर्ड्स असतात ना आपले जे मोठे मोठे, त्याने बनवलेलं आहे. बघा किती मेहनत लागली असेल, किती मेहनत लागली असेल या गोष्टीला आणि किती क्रिएटिव्ह वर्क आहे या गोष्टीने समजू शकता तुम्ही. क्या बात आहे. तर तिथून दाखवतो मी तुम्हाला. वाव, क्या बात है.
घोड़ा है कागज क्या है यार,
बघू शकता असे स्टॉल्स लागलेले आहेत, बघा दाखवतो तुम्हाला. बघा मस्त क्रिएटिव्ह स्टॉल्स आहेत. क्या बात है. Wow patterns. हा काहीतरी मस्त एक युनिक असं हे आहे. हा, इथून इथून असा आवाज टाकतो का नाही तिथे, पण तिथे लिहिलंय do not touch, do not touch तर नाही होतं, पण मान मान टाकतात आतमध्ये. क्या बात आहे. शेवटी आम्ही इंडियन्स आहोत. इथे एक art आहे. अरे थांबा, मी तुम्हाला इथे तिथे शोधतोय. हे पण काहीतरी युनिक आहे, ghoda आहे. क्या बात है यार, वाव.
ऐक ना, खूप भारी, खूप भारी art आहे. ते लेडीज आहे आणि हा अर्धा भाग घोड्याचा आहे.
मेजर टेप नाही, वो तो काढून घेऊन जाऊया.
इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. वाव. आणि इथे असे स्टॉल्स आहेत आणि मला तो स्टॉल आवड आवडलेला आहे. आपण जवळ जाऊन बघूया काय. ओ ओ ओ ओ वाव, खूप भारी, खूप भारी, क्या बात है. एक art आहे. सी हॉर्स बोलतात त्याला, त्या टाईप मध्ये आहे. ते शेवटी हॉर्स रिलेटेड art बनवत आहेत. फायनल बघू शकता. वाव, इन्फॉर्मेशन दिलेली आहे. क्या बात आहे. पाठी बघू शकताय, सी हॉर्स आहे. इथे जास्तीत जास्त आपण आता जितके आपण दाखवले art ते हॉर्स रिलेटेडच art आहेत आणि खूप भारी आहे. हे बघू शकता किती मोठा सी हॉर्स आहे आणि I think हे प्लास्टिकचे रोल्स बनवले त्यांनी, त्याच्याने ते क्रिएट केलेला सी हॉर्स आहे. खूप भारी, खूप भारी. आता आम्ही शोधता शोधता आर्यन्स गोविंदा पथकला पण भेटणार आहोत. बघूया ते भेटले तर लक्की समजू, नाही तर पुढच्या वर्षी डायरेक्ट भेटणार आहोत. तर चला मग. आहे काय, क्या बात आहे. इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि असा त्या मिरर टाईपने आपल्याला दिसत नाही, असं वाटतं आपण त्या साईडला बघतोय, पण एक हा प्रॉपर ghoda आहे असं. आणि ते डब्बेवाल्यांचा हे असतं ना, ते बघा ते डब्बे आहेत, बघू शकताय. आणि ही आपली जुनी पेटी असते ना, ते आहे. क्या बात आहे. आणि तिथे सुबोध आहे. असा आहे प्रॉपर असा सर्कल. गर्दी बघू शकते, गर्दी बघू शकते. आज लास्ट दिवस आहे म्हणून एवढी गर्दी आहे. तिथे एक आहे. आणि अजून एक गोष्ट माहित पडलेली आहे, इतक्या गर्दी होण्याचं रिझन आज लास्ट दिवस आहे म्हणून पण, आणि ट्वेंटी फाय इयर्स कंप्लीट झालेले आहेत, सुवर्ण महोत्सव असं काय. अं, अजून एक आम्हाला त्याच्यात खुशी झाली असती जर आपल्याला आर्यन्स गोविंदा पथकाचा जो क्षण आहे, जो पिरामिड बनवला तो आपल्याला भेटला असता. पण ठीक आहे, सर्वच गोष्टी पॉसिबल नाही होत. तर मग आपण इथल्या art art बघून खुश होऊया. क्या बात आहे, आपण काहीतरी आहे. ओ ओ ओ वा वा वा, वा वा वा, क्या बात आहे. आता ते मध्ये असं उभं केलेलं आहे, मस्त असे art आहेत. आहे का तर दिसलेलं आहे आपल्याला. खूप भारी, खूप भारी. असं काय नाही, सर्व art, प्रत्येक आर्टिस्ट बेस्ट आहे. क्या बात है, वाव. चला तिथे इथे आहे मी. हे खूप भारी आहे, खूप भारी आहे, खूप भारी आहे, खूप भारी आहे. फुल सर्व आपल्या आपल्या लँग्वेज मध्ये चिंदीने बनवलेला एक art आहे. क्या बात आहे, खूप भारी. आणि हा एक वेगळाच आहे, ghoda मिरर मध्ये बघतोय जसे आपण बघणार आहोत आता. बघा, बघू शकता. वा, अच्छा इथे पण काहीतरी आहे. ओके ओके ओके, एक प्रॉपर ऍडव्हर्टाईज आहे मेल्टन बॉटलची. क्या बात है, क्या मेल्टनच्या बॉटल्स आहेत, मस्त. ओके, हा मिरर आहे. मेल्टनच्या बॉटलचा ऍडव्हर्ट क्लिअरली बोलू शकता आणि मी तुम्हाला सजेस्ट करतो की मेल्टनच्या बॉटल तुम्ही घेऊ शकता. खूप प्रॉपर चांगली क्वालिटी भेटते. मी स्वतः युज करतो मेल्टनच्या सर्व वस्तू मी युज करतो. बेस्ट आहे, क्या बात है. चलो अभी नेक्स्ट. हो वाव, खूप भारी, खूप भारी, मस्त असं. वाव, हे भारी आहे. याच्यामध्ये एक मस्त असं हे आहे. क्या बात है,
इथे बघ, बाबू एकच घे रे बाबा, एकच घे लवकर.
क्या बात है. कावळे आहे. असा ghoda आहे. वा, खूप भारी. म्हणजे हा प्रॉपर ह्याला काय नाव ठेवू शकतो आपण? Not kala ghoda, हा कावला ghoda आहे, ब्लॅक कावला ghoda. वाव वाव वाव, इतकी गर्दी आहे की मला प्रॉपर उभं राहून बोलता नाही येत आहे, बट ठीक आहे, ह्यातच मजा आहे काहीतरी. प्रॉपर असे पंख बनवलेले आहेत, हे बघा, मस्त असे. क्या बात, खूप भारी, खूप भारी. मी तुम्हाला बोलू नाही शकत आता की तुम्ही पण एकदा या Kala Ghoda festival आणि art बघा स्वतः, म्हणजे आज लास्ट दिवस आहे आणि हा माझा व्हिडिओ कधी येणार हे मलाही माहिती नाही, पण मस्त मस्त मजा आली. ज्याला हे क्रिएटिव्ह वर्क करायला आवडतो त्यांनी तर नक्की काला घोडाला प्रत्येक इयरला या असं मी सजेस्ट करतो, सांगतो. म्हणजे मला तर यायचंच असतं, बट वेळेचा बंधन मुळे मला यायला नाही भेटत आहे. बघा, हा एक art बघून घ्या. वाव वाव वाव, लाइटिंग लावलेली आहे. हा इन्फॉर्मेशन आहे. क्या बात है, क्या बात है. प्रॉपर बघा कसे सर्वजण बसलेले आहेत, एलईडी लागलेली आहे तिथे. आणि हा एक art बघूया. वा वा, एकदम भारी white ghoda, त्रिमुखी ghoda बघू शकता आपण. एक, दोन आणि तो आहे तीन. वाव, त्रिमुखी ghoda, वा. Unique art, unique, not unique name, हा युनिक नेम ऑल्सो. भारी भारी भारी. सॉरी,
बापरे, किसने क्या कौन?
क्या बात है. पझल टाईप आहे. हे बॉटल्सच्या झाकणाने बनवलेलं आहे आणि ते एक बनवलेलं art आहे. क्या बात आहे. त्रिमुखी ghoda, वाव. हा एक काहीतरी वेगळं आहे. <coughs> क्या बात, क्या बात. कुठून तरी हा ghoda कंप्लीट होतोय का? अच्छा अच्छा, असं, हा असं असं इथून कंप्लीट होतोय. वाव वाव, क्या बात आहे.
हम लोग को बैठने भर नहीं हो.
हा एक बोर्ड ठीक आहे. हे प्लीज do not touch, लोक टच करतात. क्या बात आहे. तिथं हात लावू नका. तर मला ते हा समजू द्या काय आहे, नंतर मी तुम्हाला सांगतो. हा काय art आहे मला काय समजत नाही, बस ठीक आहे. प्रत्येक art आपण समजू शकतो इतके आपण कॅपेबल नाही आहोत. हा इथे आपण मुंबईच्या मेन गोष्टीवरती आलेलो आहोत. वा, मुंबईवरती फिरतोय बघा. हे लॅम्प्स आहेत, ते आपण टर्न घेताना जे समोर मिरर्स असतात ते आहेत. आणि ट्रेन्सनी बनवलेले घोडे, क्या बात है, क्या बात है. एक नंबर art आहे. वाव, हे बघा. वाव, क्या बात है.
प्रत्येक जागी लागले तर आम्ही फोटो नाही काढले.
आपण लास्ट एक म्हणजे तिथून स्टार्ट केल्यानंतर आपण लास्टला आलेलो आहोत. इथे जो ghoda बनवलेला आहे तो एकदम मुंबई टू कनेक्ट ghoda बनवलेला आहे. म्हणजे ट्रेन्सचे स्ट्रक्चरनी ghoda बनवलेला आहे. मी तुम्हाला दाखवला तसं, बट खूप भारी, खूप भारी. आणि ना मेन गोष्ट आम्ही ज्याला फाइंड करतोय ते काय आम्हाला भेटले नाही, असो काय हरकत नाही, पण इथले art बघून मजा आली. याच्यातलं एक art मला काही समजलं नाही, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीच आहे. हा बघा, हा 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 प्रॉपर ghoda आहे. I think मला असं वाटतं कुठून तरी तो ghoda कंप्लीट होणार आहे, बट मला काय समजत नाही.
नाही, तो अर्धा बनवले बाकी आहे.
अर्धा बनवायचं तरी बाकी आहे, नाहीतर तो art वाला पण थोडा हे झाला असेल,
वैभव बोलतो अर्धा बाकी, अर्धा बॉक्स कोणतरी घेऊन गेला.
असं काय हरकत नाही. पण इथे बघू शकताय स्टॉल्स लागलेले आहेत प्रॉपर. आणि तिथे मी गेलो एका दोन स्टॉल मध्ये आणि खूप युनिक असे गोष्टी आहेत तिथे. आपल्याला घ्यायचं घ्यायचं मन होतं, बट ठीक आहे, नाही होऊ शकत आहे, कारण की प्रत्येक गोष्ट घेणं हे आपण नाही अफोर्ड करू शकत.
पण आहे.
बट क्या बात आहे, इथले art खूप भारी. वैभव,
काय झालं भाई?
कसे इथले art कसे वाटले तुला? हा जोरदार जोरदार.
सगळं चांगलं, सर्व चांगलं चांगलं यावर्षी.
ओके ओके ओके, ठीक आहे.
सगळं ह्या वर्षी चांगलं आहे, प्रत्येक वर्षी चांगला असतो. एक गोष्ट मी तुम्हाला सजेस्ट करतो, जे या गोष्टीची कनेक्ट आहेत, म्हणजे ज्यांना ही गोष्ट आवडतात त्यांनी नक्की भेट द्या- भेट द्यावी इथे काला घोड्याला हा दरवर्षी. आणि आमचे असे मित्र खूप आहेत, त्यांना मी सर्वांना सांगतोय की या इथे एकदा. मी लास्टच्या दिवसाला आलो आणि इतकी गर्दी भेटते आपल्याला, तरी आपल्याला प्रॉपर दाखवायला नाही मिळालं. अशा लांब सकट इथून तुम्ही लास्ट पर्यंत बघू शकताय, आठच आठ आहे. की क्या बात आहे, मी खूप एक्साइटेड आहे. यात एक गोष्ट झाली असती ना तर अजून मजा आली असती, काय हरकत नाही. पण प्रत्येक गोष्ट होईल आपल्या मनासारखी अशी गोष्ट नाही. तर चला, जायची वेळ झालेली आहे. एवढ्या लवकर मन नाही करते जायचं, बट असं काय हरकत नाही.
मुवमेंट मिस केलं म्हणून थोडासा.
आणि हे बघा, हे सर्व असे बसलेले आहेत तिथे. मुवमेंट मिस झालेला आहे, चांगला मुवमेंट मिस झालेला आहे खूप. अरे हा एक लास्ट art बाकी आहे, चला तो पण दाखवूया तुम्हाला. हा पण खूप भारी आहे art आहे, क्या बात आहे, बघू शकता मस्त. आणि तिथे लास्ट आहे. अरे बापरे, हे तर माणसं बसलेली आहेत तिथे. हा पण खूप भारी आहे, मेकॅनिझम बनवलेलं आहे. वाव, हो आवाज पण येतोय, साऊंड पण आहे आतमध्ये. आणि असं इथे बसायचं आहे, लोक जात आहेत बसायला. क्या बात आहे, घोड्याचा आवाज येतोय प्रॉपर. तर इथे काला घोड्याच्या आर्टचा एंड होतोय, आता आम्हाला जायची वेळ झालेली आहे. तर thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. कसं वाटलं kala ghoda art festival? ज्या गोष्टीसाठी जरी आपण आलो ते झालं नाही, पण art हा नाही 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 बघायचं होतं.
बघण्यासारखं आहे, पण जे नाही बघायचं होतं ते बघायला भेटला.
काय बोलतोय तू, मला तरी बघायचं होतं art. आम्ही खूप जॉईंट आहोत हे तुम्हाला मी नाही सांगू शकत किती जॉईंट आहोत, हरकत नाही. बट मजा आली, खूप मजा आली. वैभव सोबत खूप दिवसांनी आलो. वैभव नेहमी कॉल करतो, मग इथे जाऊया तिथे जाऊया, बट मी त्याला मला स्वतःला खराब वाटतं की मी नाही बोलतोय त्याला, असं काय हरकत नाही. वैभव समजून घेतो. काय रील्स बनवलीस का नाही? आणि तुला आज पण एक डायलॉग बोलतो, तू रील्स बनव, मिलियन वर मिलियन वर व्ह्यूज नाही, पण आम्हाला त्या रील्स मध्ये कधीच घेऊ नको ना, बरोबर ना? तर मी त्याला बोललोय मला रील्स बनवायला शिकव, बट तो काय शिकवत नाही, हरकत नाही. तर इथे एंड झालेला आहे आणि खूप भारी art आहे. तुम्हाला मी नाही सांगू शकत आहे की तुम्ही या पुढच्या वर्षी नक्की या, नक्की ट्राय करा. आणि दरवर्षी काहीतरी वेगवेगळं art बनवलेलं असतात artists ने. एक दिवशी आम्ही पण इथे आमचा एक कला ठेवू असं स्वप्न बघतोय, होईल का नाही माहित नाही, पॉसिबल बट होईल, आम्ही प्रयत्न केलो. तर thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. टाटा, बाय बाय. बाय करा, बाय करा, बाय करा, बाय.